नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण शिक्षक दिनानिमित्त अतिशय सोपे सुंदर 5 ओळींचे भाषण शिकणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कपिल आहे. आज 5 सप्टेंबर आपण शिक्षक दिन साजरा करत आहोत. हा दिवस डाॅ सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. शिक्षक आपल्याला प्रेरणा, मार्गदर्शन आणि ज्ञान देतात.
आपण त्यांना आजच नव्हे तर रोजच धन्यवाद देऊन त्यांच्या कार्याचा सन्मान करायला हवा. धन्यवाद.